आपण पाहत आहात sangharsh Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. महाराष्ट्रात एकतीस ऑक्टोबरला प्रलय येतोय. निर्माता सरदार आवळे, सहनिर्माता ज्योती आवळे, दिग्दर्शक सचिन वारके व हिरालाल कुरणे यांच्या लेखणीतून उतरलेला ग्रामीण भागातील पहिलाच मराठी चित्रपट प्रलय हा चित्रपट एकतीस ऑक्टोबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार आहे. याचा ट्रेलर नुकताच खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. हा चित्रपट पाहण्यासाठी खासदार धैर्यशील माने व नागरिकातून उत्सुकता वाढली आहे. या चित्रपटासाठी प्रमुख भूमिका प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, विजय पाटकर, शुभांगी गोखले, संतोष कसबे, आयुब इंगळीकर, संजय मोहिते, उमेश बोळके, नरेंद्र चौगुले, बाळकृष्ण शिंदे, ओम वेसनेकर यांनी उत्कृष्ट कला सादर केली आहे. तसेच कॉमेडी किंग म्हणून समजले जाणारे विजय पाटकर हे प्रथमच वेगळ्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटासाठी निर्माता, दिग्दर्शक, कलाकार यांनी मोठी मेहनत घेतली आहे. साऊथ चित्रपटांना प्रेक्षक कसे उत्कृष्ट साथ देतात, तसेच मराठी चित्रपटांना देखील प्रेक्षकांनी साथ दिली पाहिजे. खरोखरच मराठी चित्रपटांना देखील चांगले दिवस आले आहेत. एकतीस ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा प्ल प्रलय हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहण्याचे आवाहन चित्रपटाचे निर्माते, सहनिर्माता तसेच त्यांच्या टीमने केले आहे.
म्हणतात ना, या जन्मी केलेली पापं पुढच्या जन्मात फेडायला लागतात. अहं. देवाला पण आता तेवढा हिशेब ठेवायला वेळ नाही. या जन्मातलं या जन्मातच फेडायला लागतं. परत जर असलं काय करशील ना तर हात तोडून मागे घालेन. ए!
इलेक्शन जिंकायचे असेल ना तर सिस्टम हातात घ्यावी लागते.
sangharsh Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.